आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
नगराध्यक्षपदाचे रणशिंग फुंकले. विशाल विलासराव शिंदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब. जयंत पाटील यांचा सामूहिक ताकदीच्या विजयाचा निर्धार. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक आघाडीने मोठी राजकीय चाल खेळत नगराध्यक्षपदाचा उमेदवार निश्चित केला आहे. माजी मंत्री आणि आघाडीचे प्रमुख नेते आमदार जयंत पाटील यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या महत्त्वपूर्ण निवड कार्यक्रमात सर्वानुमते विशाल विलासराव शिंदे यांच्या नावावर नगराध्यक्षपदासाठी शिक्कामोर्तब करण्यात आले आहे. जयंत पाटील यांनी स्वतःही अधिकृत घोषणा करत सामूहिक ताकदीच्या बळावर मोठ्या मताधिक्याने विजय मिळवण्याचा दृढ विश्वास व्यक्त केला आहे. नगराध्यक्ष आणि त्यानंतर नगरसेवक पदांसाठी उमेदवार निश्चित करण्याच्या दृष्टीने आयोजित करण्यात आलेल्या या निवड बैठकीला सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. उमेदवाराच्या निवडीसाठी उपस्थित सर्वांशी विस्तृत चर्चा करण्यात आली. या चर्चेतून आलेल्या नावांमध्ये बहुसंख्य सदस्यांचे समर्थन असलेल्या विशाल विलासराव शिंदे यांच्या नावावर अखेर एकमत झाले. आपण आपल्या आघाडीकडून सर्वानुमते या ठिकाणी विशाल विलासराव शिंदे हे नाव निश्चित केलेले आहे, असे जयंत पाटील यांनी यावेळी अधिकृतपणे जाहीर केले. ही निवड म्हणजे केवळ उमेदवारी नसून सामूहिक नेतृत्वावर विश्वास ठेवण्याचा आणि संपूर्ण आघाडीची एकजूट दाखवण्याचा प्रयत्न असल्याचे स्पष्ट झाले आहे. विशाल शिंदे यांना उमेदवारी जाहीर करतानाच आमदार जयंत पाटील यांनी विजयाचा अत्यंत दृढ विश्वास व्यक्त केला. विशाल शिंदे हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार असतील आणि सगळ्यांची एकत्रित ताकद पणाला लागल्यास ते फारच चांगल्या मताधिक्याने विजयी होतील, असे स्पष्ट प्रतिपादन पाटील यांनी केले. यावेळी वैभव शिंदे, झुंजारराव शिंदे, झुंजारराव पाटील यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. विशाल विलासराव शिंदे यांच्या उमेदवारीच्या घोषणेमुळे आता नगरपालिका निवडणुकीच्या रिंगणातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. युवा आणि अभ्यासू नेतृत्वाला संधी मिळाल्याने कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह संचारला आहे. शिंदे यांच्या विरोधात कोणत्या पक्षाचे किंवा आघाडीचे उमेदवार उभे राहतात यावर पुढील निवडणुकीची दिशा अवलंबून असेल. कार्यकर्त्यांनी आता विजयासाठी कंबर कसली असून नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत अटीतटीची लढत पाहायला मिळण्याचे चिन्ह आहे. या घोषणेने नगरपालिका निवडणुकीचे वातावरण तापले असून आता लवकरच नगरसेवक पदाचे उमेदवार कधी जाहीर होतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आष्टा नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये कोणताही पक्ष विरहित अशी आष्टा शहर विकास आघाडी म्हणून जी आघाडी कार्यरत आहे, त्या आघाडीच्या वतीने या शहराचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार या शहरातल्या सगळ्यांना विश्वासात घेऊन आज घोषित करण्यात आला. त्या नगराध्यक्षपदासाठी विशाल विलासराव शिंदे यांचं नाव आम्ही निश्चित केलेलं आहे आणि मला पूर्णपणाने खात्री आहे की मोठ्या मताधिक्याने या शहरात नगराध्यक्षपदी ते विराजमान होतील. या शहराच्या विकासाचे अनेक कार्यक्रम मागच्या काही वर्षात आम्ही हातात घेतलेले आहेत. हे शहर अधिक विकासात पुढं जावं हा प्रयत्न आम्ही करतोय. मागच्या 3-3.5 वर्षात मात्र याला प्रशासकीय काळात थोडीशी गती खुंटली याची, पण विशाल शिंदे नगराध्यक्ष झाल्यावर अधिक जोमाने ते आणि आमची टीम या शहरात काम करेल. या शहरात अनेक प्रश्न आहेत, या सर्व प्रश्नांची सोडवणूक तर आम्ही करूच करू, पण हे शहर अधिक नावारूपाला आणण्याचं काम आमच्या सर्व सहकाऱ्यांच्याकडून होईल. आष्टा शहर विकास आघाडीच्या वतीने अनेक वर्ष हे शहराच्या विकासाचं काम आजपर्यंत करण्यात आलेलं आहे. मला खात्री आहे की विशाल शिंदेंसारखा एक मनमिळाऊ, अतिशय नम्र, सुशिक्षित आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व आम्ही या शहरात दिलेलं आहे आणि त्याचं स्वागत या शहरातले वेगवेगळे समाज, वेगवेगळे घटक करतायत हे आत्ताच आपण बघितलं. येणारी निवडणूक आणि निवडणुकीनंतर या शहराचा विकास याच्याकडे अधिक लक्ष केंद्रित करून आम्ही यासाठी काम करू.